विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. M P S C booster आपल्या चॅनलवरती स्वागत. आपण जर चॅनल नवीन असेल तर कृपया सबस्क्राईब करा. आपलं टेलिग्राम चॅनल देखील आहे, त्याची लिंक आपण बॉक्समध्ये दिली, त्याच्यावर आपल्या टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करा. आपल्या चॅनलवरती राज्यसेवा कंबाईनसाठी योग्य असं गायडन्स तुम्हाला मिळेल. तसेच आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला राज्यसेवा मुख्य प परीक्षेच्या तयारीच्या दृष्टिकोनातून काही बॅचेस आहेत त्याची माहिती मिळेल. ती माहिती वापरून तुम्ही आपल्या बॅचेस जॉईन करा. विशेषतः जी एस टू पार्ट टूची बॅच आहे ती बॅच आहे, त्याचबरोबर कायद्याची बॅच आहे. कायद्याच्या बॅचमध्ये आपण नोट्स देणार आहे, ट्रिक्स आहेत ही बॅच आहे आणि खूप कमी पैशामध्ये एकदम व्यवस्थितपणे कायदा पण त्या बॅचमध्ये घेणार आहे. इतिहासची बॅच, इतर गोष्टी तुम्ही पहा. तर आता आपण बघणार आहे की काल जी जाहिरात आली, अंतिम जाहिरात आहे ती, कारण त्या जाहिरातीचं जे नाव आहे त्याच्यावरच फायनल पोस्ट असं आयोगाने लिहिलं आहे. तर त्याच्यामध्ये महिलांच्या जागा आणि दोन हजार तेवीसच्या जागा यांची तुलना आपल्याला करायची आहे आणि पाहायचं की कट ऑफवर काय परिणाम होणार आहे. कारण अनेकांचे मेसेज किंवा अनेकांना हा प्रश्न पडला आहे की नेमकं काय होईल, CUTOFF वाढेल, कमी होईल, आम्हाला एवढे मार्क आमचं होईल का? कालपासून अनेकांचा अभ्यास होत नाही, डिस्टर्ब झालेत बऱ्यापैकी. तर हे साहजिक आहे. अनेक अनेकांकडून बातम्या त्यांना मिळत आहेत की आता निकाल लागणार आहे, एक तासात निकाल लागणार आहे किंवा उद्या निकाल लागणार आहे, काही जण म्हणतात पुढच्या आठवड्यात निकाल लागणार आहे. मग निकाल लागणार हा शब्द आला की आपल्याला थोडीशी धास्ती वाटणं वाटणं साहजिक आहे. जो एक्झाम देतो त्याला पास व्हायचं आहे, त्याला भीती वाटणं साहजिक आहे. तर आता आपण डिटेलमध्ये बघूया की नेमकं काय जागा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करत राहा. आता दोन हजार चोवीसच्या जागा जर आपण महिलांच्या बाबतीमध्ये बघतोय, एस सी बी सी हा नवीन प्रवर्ग आला, त्याला सोळा जागा आहेत. ओपन महिलांना सदोतीस जागा आहेत, ओबीसी महिलांना बत्तीस जागा आहेत, ई डब्ल्यू एस महिलांना अठरा जागा आहेत, एस सी महिलांना अठरा जागा आहेत आणि एस टी महिलांना दहा जागा आहेत. आणि जर आपण तेवीसची तुलना पाहिली तर ओपन महिलांना तेव्हा अडतीस जागा होत्या, ओबीसी महिलांना चौदा जागा होत्या, ई डब्ल्यू एस महिलांना दहा जागा होत्या, एस सी महिलांना तेरा जागा आणि एस टी महिलांना पाच जागा. तर कॅटेगराईज जर पाहिलं झालं तर एस सी बी सी हा नवीन वर्ग आला आहे, तो आधी नव्हता. ओपनला सदोतीस जागा, चोवीसला, तेवीसला अडतीस होत्या, म्हणजे जवळपास सारख्याच जागा, फार ओपन महिलांना फरक नाही जागामध्ये. ओबीसीच्या जागा आहेत ते चोवीसमध्ये बत्तीस आहेत, तेवीसमध्ये त्या चौदा होत्या, म्हणजे ऑलमोस्ट दुपटीहून अधिक जागा ओबीसी महिलांच्या आहेत. चौदा आधी आणि आता बत्तीस, म्हणजे खूप जागा आहेत यावेळेस. ई डब्ल्यू एसच्या अठरा जागा आहेत, जिथे ई डब्ल्यू एसला दहा होत्या आता अठरा, जवळपास डबल जागा म्हणू शकतो. एस सीला अठरा जागा आहेत, एस सीला आधी तेरा होत्या, म्हणजे जवळपास पाच जागा वाढल्यात, म्हणजे जागा वाढल्या बऱ्यापैकी जागा इथं वाढल्या, तेरा आणि अठरा जागामध्ये वाढ दिसते. एस टीला आता दहा जागा आहेत, आधी पाच होत्या, म्हणजे जवळपास दुप्पट जागा एस टीच्या वाढलेल्या आहेत. म्हणजे आपण आता पाहायला गेलं तर एस सी बी सीतच आहे, एस सी बी सींना सोळा जागा आहेत, तर आपण जागा तुलनेनं बऱ्यापैकी जास्तच आहेत, ज्या आधी नव्हत्या, त्यामुळे एस सी बी सीचा CUTOFF महिला हा नक्कीच कमी लागणार आहे.
आता ओपन महिला सदोतीस आणि इकडं अडतीस हा पण जवळपास सारख्याच आहेत. आता याच्यामध्ये अजून एक फॅक्टर आहे की तीन प्रश्नांची उत्तर बदलली आहेत. अनेकांचे मार्क जे आहेत या बदललेल्या उत्तर म्हणजे त्यांचे ॲक्च्युली ऑलरेडी जास्त मार्क होते, बऱ्यापैकी असा ट्रेंड दिसतो की त्यांचे मार्क कमी झालेत आणि त्यांचे थोडेसे कमी होते, त्यांचे मार्क थोडेसे वाढलेले दिसत आहेत. कोणाचे तीन मार्क वाढले, कोणाचे सहा वाढले असं पण आहे, कोणाचे तीन कमी झाले, पाच कमी झाले, असं व्हेरिएशन पण बरंच आहे. पण परंतु त्याचा थोडाफार परिणाम होईल. त्यानंतर ओबीसी महत्त्वाचा फॅक्टर बत्तीस जागा आहेत आणि इकडं चौदा जागा होत्या, खूप मोठ्या प्रमाणात जागा आहेत. ओबीसीचा महिलांचा CUTOFF निश्चितपणे कमी लागेल. अजून एक गोष्ट दिसते की एक दोन चार मार्क मागच्या वर्षीपेक्षा अनेकांना जास्त आहेत असं अनेकांचे मार्क पाहिल्यानंतर कळते, परंतु जागा जर बघितल्या तर इथं जागा जास्त आहे. ई डब्ल्यू एस अठरा जागा आहेत, आधी फक्त दहा जागा होत्या, त्यामुळे ई डब्ल्यू एसचा पण CUTOFF निश्चित कमी लागणार आहे. एस सी अठरा जागा आधी तेरा होत्या, इथं पाच जागांची वाढ आहे, त्यामुळं कट ऑफवर थोडाफार परिणाम पडेल, त्यामुळे इथं पण CUTOFF जो आहे तो थोडा कमी होताना दिसेल. एस टी पाच होत्या, आता दहा दुप्पट जागा आहेत, त्यामुळे तोही CUTOFF कमी होताना दिसेल. आणि एकंदरीत जर पाहिलं जागा ज्या आहेत ना चार सत्याहत्तर जागांची ॲड मोठी होती, परंतु ओपन मेलच्या जागा खूप कमी दिसत होत्या, कारण महिलांच्या जागा ज्या आहेत तेवीसच्या तुलनेनं चोवीसमध्ये जास्त आहेत. त्यामुळं महिलांचा जो CUTOFF आहे मला असं वाटेल की आपण म्हणजे म्हणतो की मार्क वाढले वगैरे, परंतु कट ऑफमध्ये फार वाढ होईल असं मला वाटत नाही महिलांच्या, कारण जागा जो जागांचा जो आकडा आहे तो खूप जास्त आहे महिलांचा. त्यामुळं निकाल लागेल याची वाट सगळेजण बघतायत, परंतु अभ्यासावर पुढचा परिणाम होताना दिसतोय. अभ्यास अनेकांचा बंद झालेला आहे, तर तसं होऊ दिलं नाही पाहिजे, कारण जागा जास्त आहेत, महिलांचं बोलतो आपण, तर तुम्ही अभ्यास केलाच पाहिजे. आणि परीक्षेचे दिवस पाहता साधारण दोन महिन्याच्या आसपास वेळ आपल्याकडं, दोन महिने थोडासा जास्त, तर त्याचा पुरेपूर वापर करून घ्या. आपलं उद्दिष्ट पूर्व परीक्षा पास होणं नाही तर पोस्ट मिळवणं असतं, ही गोष्ट लक्षात घ्या. दबाव, प्रेशर, सिच्युएशन येणं हे ॲज पार्ट ऑफ प्रोसेस आहे. थोडंसं आपल्याला हे वाटू शकतं निकाल लागल्यानंतर किंवा निकाल लागणार आहे म्हटल्यानंतर आपण श्वास रोखून बसतो, थोडंसं दडपण येतं, परंतु एक दोन तीन मिनटं त्याला ॲक्सेप्ट करायचं, पुढे जायचं, त्यातनं आपण बाहेर तो आपला अभ्यासावर पाहिजे, कारण पॉईंट पंचवीसनं सुद्धा पोस्ट केलेली लोकं आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि ही ऑब्जेक्टिव्हची शेवटची संधी आहे, त्यामुळं अभ्यासाचा वेळ आहे तो वापरा. अभ्यास होत नसेल तर जुने पेपर काढून बघा, जुने पेपर बघत बसा, त्याच्यावर उत्तर टिक करत बसा, काहीच होत नाही त्याच्यावर उत्तर टिक करत बसा, नंतर रिव्हिजनला फायदा होईल. किंवा मराठी इंग्लिशचे पी वाय क्यूचे पुस्तक काढून बसा, रिपीटेड क्वेश्चन आहेत ते खोडत बसा, म्हणजे रिव्हिजनच्या वेळेस ते परत तुम्हाला वाचायची गरज पडणार. अशा गोष्टीत तुम्ही तुमचा आता वेळ घालवू शकता. आणि मुख्य परीक्षेत मी सुरुवातीला सांगितलं की आपल्या काय बॅचेस आहेत, जी एस टू पार्ट टूची बॅच आहे, शंभरहून अधिक मार्क कव्हर करण्याची ऑडिओ बॅच आहे, स्टँडर्ड सोर्सेस म्हणून बनवलेल्या नोट्स आहेत, ते आपण तिथे एक्सप्लेन केले आहेत. अशा पद्धतीने बॅच बनवले की सांगतानाच तुमची रिव्हिजन होणार आहे. मस्त अशा ट्रिक्स चांगल्या सांगितल्या आहेत, सोप्या ट्रिक्स आहेत, उगं भाडीमार पण नाही आहे, त्यामुळे तुमची डेटा फॅक्ट तो त्याच्यावर कमांड येणार आहे. जी एस टूला जर मार्क मिळवायचे तर फॅक्ट्सवर कमांड पाहिजे. तर जी एस थ्रीची पण आपण बॅच घेत आहोत. जी एस थ्रीचं असं आहे की स्कोरिंग विषय आहे, परंतु तिथं पण आयोग फॅक्टमध्ये चुकवतं. विविध संस्थांची स्थापना वर्ष, त्यानंतर जे काही फॅक्ट्स आहेत महत्त्वाच्या त्याच्यावरच आयोगाने चुकवलं, बाकी चुकवत नाही जी एस थ्रीमध्ये, परंतु आपल्याला त्या पाठ पाहिजे. जी एस थ्री अख्खा आपण घेतो आणि अनेकांनी आपल्याला रिक्वेस्ट केली त्याची बॅच चालू तर ती बॅच तुम्ही लावू शकता. त्यानंतर इतिहासाची बॅच आहे, इतिहासाकडे दुर्लक्ष करू नका. आजकाल इतिहासाला बऱ्यापैकी मार्क येतात. राज्यसेवा मुख्यतः सिलेबस आपण इतिहासच्या ऑडिओ बॅचमध्ये घेतोय, बऱ्यापैकी बॅच कव्हर झाली आहे आणि त्याचा फायदा तुम्हाला कंबाईन वगैरे इतर बॅचेसला पण होणार आहे. त्यानंतर आपली याची एक बॅच आहे पॉलिटीची कायद्याची बॅच आहे. पॉलिटी जी एस टू बॅचमध्ये कायदे पण आहेत आणि सेपरेट नुसती कायद्याची बॅच घ्यायची तर ती पण आहे. कायद्याच्या बॅचमध्ये आपण ट्रिक्स, कायद्याची व्याख्या, कलम विचारतो ते आपण सगळं पाठ करून घेतलं. अठरा ते वीस मार्क कायद्याचं वेटेज आहे कोर कायद्याचा, आणि त्याच्यामध्ये आपण चांगले नोट्स पण तुम्हाला देणार आहे, ज्या प्रिंट करू शकता. तुमची म्हणजे त्याचा एक तुम्हाला फायदा होणार आहे. तर असं आहे आपलं चॅनल जॉईन करा M P S C booster. तुम्हाला योग्य असं गायडन्स आपल्या चॅनलवरती आपण देत राहू. अभ्यास करत करत राहा. तुम्हाला सर्वांना तयारीसाठी शुभेच्छा.